जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Raj tech या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, शासनाकडून HSRP number plate बसवण्यासाठी शेवटची मुदतवाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही मुदतवाढ 15 ऑगस्टपर्यंत असणार आहे. तर मित्रांनो, 15 ऑगस्टनंतर जर तुमची HSRP number plate नसेल तर तुम्हाला RTOच्या नियमानुसार दंड भरावा लागणार आहे. तर मित्रांनो, बरेच जणांना HSRP number प्लेटसाठी ऑनलाईन फॉर्म भरताना अडचणी येत आहेत. तर मित्रांनो, या अडचणी अशा आहेत की बरेच जणांना हा प्रश्न पडला आहे की आम्ही गाडीचे Second hand owner आहोत, तर HSRP number प्लेटसाठी ऑनलाईन फॉर्म भरताना नक्की माहिती कोणाची भरायची. तसेच मित्रांनो, बरेच जणांना हाही प्रश्न पडला आहे की फिटमेंट सिटी नक्की कोणती टाकायची, कारण मित्रांनो, बरेच जण राहायला बाहेर असतात आणि त्यांची गाडी दुसऱ्या जिल्ह्याची असते. तर त्यामुळे त्यांना असा प्रश्न पडलेला असतो की नक्की फिटमेंट सिटी कोणती टाकायची. तर मित्रांनो, समजा तुम्ही पुण्याला राहायला आहेत आणि तुमची गाडी रत्नागिरीची आहे, तर मित्रांनो, तुम्ही जर पुण्याला राहायला आहे तर तुम्हाला पुण्याची फिटमेंट सिटी टाकायची आहे. कारण मित्रांनो, ही फिटमेंट सिटी म्हणजे ज्या सिटीमध्ये तुम्ही राहताय त्या सिटीमध्ये तुम्हाला डीलरकडे जाऊन तुम्हाला ती HSRP number plate बसवून घ्यायची आहे. तर मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची आपण A to Z माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ब्राउझरवरती जाऊन सर्च बारमध्ये transport.mh.gov.in HSRP ही वेबसाईट टाकून घ्यायची. तर मित्रांनो, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे, त्यामुळे तिथूनसुद्धा तुम्ही या लिंकवरती डायरेक्टली जाऊ शकता. तर मित्रांनो, ही लिंक तुम्ही टाकल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला पहिली वेबसाईट पाहायला मिळत आहे, Maharashtra transport apply high security registration plate online, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर हा पेज ओपन झालेलं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला apply high security registration plate online असं पाहायला मिळत आहे. तर इकडे तुम्हाला सिलेक्ट ऑफिसमध्ये RTO office select करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला RTO office select करताना तुमच्या गाडीवरती जो काय MH असेल त्यानुसार तुम्हाला RTO office इथे सिलेक्ट करायचं आहे. आपल्या गाडीवरती MH 08 म्हणजेच आपली गाडी रत्नागिरीची असल्यामुळे आपण RTO office येथे MH 08 म्हणजेच रत्नागिरीचा सिलेक्ट करतो. RTO office select केल्यानंतर तुम्हाला खालती सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला apply for high security registration plate Maharashtra zone असे पाहायला मिळत आहे. आणि इथे तुम्हाला खालती सूचना केली गेली आहे, जर तुमची गाडी 1/4/2019च्या आधीची असेल, म्हणजे 1/4/2019च्या आधीची रजिस्टर केलेली असेल, तरच तुम्हाला इथे ऑनलाईन HSRP number प्लेटसाठी अप्लाय करता येणार आहे. जर तुमची गाडी 1/4/2019च्या नंतरची रजिस्टर केलेली असेल, तर तुम्हाला तुमचा जो काही डीलर असेल त्याच्याकडे तुम्हाला जाऊन HSRP number प्लेटसाठी मागणी करावी लागणार आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजेच HSRP number plate मागवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळत आहेत, जसे की apply HSRP, apply HSRP for society, apply HSRP for trolley trailer, order status, make payment. तर मित्रांनो, आपल्याला HSRP number plate मागवायची आहे, त्यामुळे आपण अप्लाय HSRP म्हणजेच जो काही पहिला ऑप्शन पाहायला मिळत आहे त्यावरती आपण क्लिक करणार आहोत. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती तीन ऑप्शन पाहायला मिळत आहेत: order HSRP, reorder HSRP, reorder windshield sticker. तर मित्रांनो, रिऑर्डर विंडशील्ड स्टिकर म्हणजे तुमचा जर स्टिकर खराब झाला असेल तर तुम्हाला इथे रिऑर्डर विंडशील्ड स्टिकरवरती क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो, तुम्हाला HSRP reorder म्हणजे जर तुमची HSRP number plate खराब झाली असेल किंवा तुटली असेल तर तुम्हाला रिऑर्डर HSRP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जर मित्रांनो, तुम्हाला नवीन HSRP number plate मागवायची आहे तर मित्रांनो, तुम्हाला ऑर्डर HSRP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला नवीन HSRP number plate मागवायची आहे, त्यामुळे आपण ऑर्डर HSRP या ऑप्शनवरती क्लिक करणार आहोत. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खालती order of high security registration plate इथे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर विचारला गेला आहे. तर मित्रांनो, हा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच तुमच्या गाडीचा नंबर प्लेटवरचा जो नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, 2 नंबरला तुम्हाला चेसिस नंबर विचारला गेला आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला लास्ट 5 डिजिट म्हणजे चेसिस नंबरचे शेवटचे 5 अंक इथे तुम्हाला टाकायचे आहेत. तर मित्रांनो, खालती तुम्हाला इंजिन नंबरसुद्धा विचारला गेला आहे. तर मित्रांनो, इथे सुद्धा तुम्हाला इंजिन नंबरचे शेवटचे 5 अंक इथे तुम्हाला टाकायचे आहेत आणि नंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर इथे तुम्हाला टाकायचा आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती तुम्हाला तुमच्या RC बुकवरती भेटणार आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला खालती व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला व्हेकल डिटेल्स म्हणजेच तुमच्या गाडीची माहिती इथे तुम्हाला भरायची आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर विचारला गेला आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला इथे तुमच्या गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच जो काही तुमच्या गाडीचा नंबर प्लेटवरचा नंबर आहे तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेकल क्लास विचारला गेला आहे. इथे तुम्हाला सिलेक्ट व्हेकल क्लास या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला दोन ऑप्शन पाहायला मिळतील. जर तुम्ही बाईकसाठी फॉर्म भरत असाल तर तुम्हाला इथे दोन ऑप्शन पाहायला मिळणार आहेत, ते म्हणजे टू व्हीलर मोटरसायकल आणि टू व्हीलर स्कूटर. आपल्या इथे टू व्हीलर स्कूटर आहे, त्यामुळे आपण टू व्हीलर स्कूटरसाठी अप्लाय करत आहोत. जर तुमची फोर व्हीलर असेल तर तुम्हाला इथे फोर व्हीलरचं ऑप्शनसुद्धा पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला फ्युएल ऑप्शन पाहायला मिळत आहे. यामध्ये तुमची जी काही फ्युएल असेल ते ॲटोमॅटिक तिथे येऊन जाणार आहे. तर मित्रांनो, यानंतर तुम्हाला व्हेकल टाईप, जर तुमची व्हेकल प्रायव्हेट असेल तर तुम्हाला इथे ऑटोमॅटिक येऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेकल मॉडेल म्हणजे तुमचं जे काही गाडीचं नाव आहे ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर मित्रांनो, व्हेकल मॉडेलची माहिती भरल्यानंतर खालती तुम्हाला रजिस्ट्रेशन डेट पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही रजिस्ट्रेशन डेट ज्यावेळी तुम्ही तुमची गाडी घेतली असेल त्यावेळीची डेट तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती भरून झाल्यानंतर खालती तुम्हाला नेक्स्ट ऑप्शन पाहायला मिळत आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती तुम्हाला खालती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला चार प्रकारचे ऑप्शन पाहायला मिळत आहेत, जसे की vehicle details, ownership information, fitment type आणि फिटमेंट सेंटर. तर मित्रांनो, व्हेकल डिटेल्स म्हणजे इथे तुम्हाला तुमच्या गाडीची सर्व माहिती इथे पाहायला मिळणार आहे. दुसऱ्या ऑप्शनमध्ये तुम्हाला ओनरशिप इन्फॉर्मेशन. तर मित्रांनो, इथे तुम्हाला जे काही तुमच्या RC बुकवरती ओनर आहेत त्यांचं तुम्हाला इथे इन्फॉर्मेशन म्हणजे त्यांची इथे तुम्हाला माहिती भरायची आहे. जर तुम्ही सेकंड हँड ओनर असाल तर मित्रांनो, RC बुकवरती जे काही ओनरचे नाव असेल तेच तुम्हाला इथे भरायचं आहे. म्हणजे जे RC बुकवरती नाव आहे ते तुम्हाला इथे भरावं लागणार आहे. इथे तुम्हाला ओनरचे फर्स्ट नेम म्हणजेच ओनरचे पहिले नाव टाकायचे. तर मित्रांनो, हे नाव तुम्हाला RC बुकनुसार टाकायचे. 2 नंबरला तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळते लास्ट नेम. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सरनेम टाकून घ्यायचं आहे. 3 नंबरला तुम्हाला मोबाईल नंबर असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे जरी तुम्ही सेकंड हँड ओनर असाल तरी तुम्हाला इथे तुमचाच मोबाईल नंबर टाकायचा आहे, कारण मित्रांनो, या मोबाईल नंबरवरती तुम्हाला OTP येऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला चौथ्या नंबरला जो ऑप्शन पाहायला मिळत आहे ईमेल, इथे सुद्धा तुम्हाला तुमचाच ईमेल ॲड्रेस टाकायचा आहे. तर मित्रांनो, ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फिटमेंट टाईप असे ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला व्हेकल डिटेल्स म्हणजे तुमच्या गाडीची सर्व माहिती इथे तुम्हाला पाहायला मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला उजव्या साईडला ॲक्शन टॅब पाहायला मिळत आहे. ॲक्शनच्या खालती तुम्हाला फिटमेंट टाईप असं लिहिलेलं पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला फिटमेंट टाईपवरती क्लिक करायचं आहे. फिटमेंट टाईपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फिटमेंट सिटी विचारली जात आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला फिटमेंट सिटी ज्या एरियामध्ये तुम्ही राहत असाल तीच तुम्हाला फिटमेंट सिटी टाकायची आहे. जर मित्रांनो तुम्ही पुण्याला राहत असाल आणि तुमची गाडी रत्नागिरीची असेल तरी तुम्हाला इथे पुण्याचीच फिटमेंट सिटी टाकावी लागणार आहे, कारण मित्रांनो, ज्या एरियामध्ये तुम्ही राहताय त्या एरियामध्ये जाऊन तुम्हाला ही HSRP number plate बसवावी लागणार आहे. त्यामुळे तुम्हाला ज्या एरियामध्ये तुम्ही राहताय तिथलीच तुम्हाला सिटी सिलेक्ट करावी लागणार आहे. तर मित्रांनो, आपण रत्नागिरीमध्ये राहत आहे, त्यामुळे आपण रत्नागिरी सिटी सिलेक्ट करत आहोत. तर मित्रांनो, ही सिटी सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खालती अपॉइंटमेंट टाईप असा ऑप्शन पाहायला मिळत आहे. इथे तुम्हाला सिलेक्ट your appointment type यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट your appointment टाईपवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला डीलर लोकेशन असे पाहायला मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला खालती अमाऊंटसुद्धा पाहायला मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट या बटनवरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे फिटमेंट सेंटर विचारलं गेलं आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला खालती ॲक्शन बटन पाहायला मिळत आहे आणि त्यामध्ये तुम्हाला इकडे सिलेक्ट फिटमेंट सेंटर असं पाहायला मिळत आहे. तर सिलेक्ट फिटमेंट सेंटर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. सिलेक्ट फिटमेंट सेंटरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला फिटमेंट अपॉइंटमेंट असे पाहायला मिळत आहे. त्यामध्ये तुम्हाला सिलेक्ट सिटी, जी काही तुम्ही सिटी सिलेक्ट केली आहे त्याचं तुम्हाला इथे नाव पाहायला मिळत आहे. आपण रत्नागिरी केली होती, त्यामुळे आपल्याला रत्नागिरी सिटीचं नाव पाहायला मिळत आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा ऑप्शन सिलेक्ट मंथ पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर असे 3 महिने पाहायला मिळतील. तर मित्रांनो, 15 ऑगस्टच्या आधी तुम्हाला HSRP number plate बसवायची आहे, त्यामुळे तुम्ही जुलै हा महिना सिलेक्ट केला तरी चालू शकतंय. तर मित्रांनो, हा महिना सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला खालती डीलरचे लोकेशन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, जो कोणी डीलर तुमच्या जवळपासचा असेल त्याचं लोकेशन तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. तर मित्रांनो, डीलर सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेलं पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जो कोणता महिना निवडला असेल त्यानुसार तुम्हाला इथे स्लॉट्स उपलब्ध असणार आहे. तर मित्रांनो, लाल बॉक्समध्ये तुम्ही पाहू शकता जे काही स्लॉट तुम्हाला दिसत आहेत ते बुक झालेले आहेत आणि हिरव्या बॉक्समध्ये जे काही तुम्हाला स्लॉट दिसत आहेत ते तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्हाला जे काही हिरव्या बॉक्समध्ये स्लॉट दिसत आहेत त्यापैकी तुम्हाला एक तारीख निवडायची आहे. तर मित्रांनो, ही तारीख तुम्ही तुमच्या सोयीनुसार निवडा, कारण मित्रांनो, जी तारीख तुम्ही निवडणार आहात त्याच तारखेला तुम्हाला HSRP number plate बसवण्यासाठी जावे लागणार आहे. तर मित्रांनो, ही तारीख निवडल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सिलेक्ट टाईम स्लॉट असे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, हे HSRP number plate तुम्ही 10:30 ते 5:30 वाजेपर्यंत बसू शकता. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला टाईम निवडायचा आहे. तर मित्रांनो, आपण इथे 10:30 ते 11:30 हा टायमिंग निवडलेला आहे, कारण मित्रांनो, जो टाईम तुम्ही निवडणार आहात त्याच टायमाला तुम्हाला तिथे HSRP number plate बसवण्यासाठी जावे लागणार आहे.
तर मित्रांनो, हा टाईम सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा पेज ओपन झालेला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, इथे तुम्ही ॲक्शनमध्ये पाहू शकता स्लॉट सिलेक्टेड आणि जी काही तुम्ही तारीख निवडली असेल ती खालती तुम्हाला ही तारीख पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला कन्फर्म असा ऑप्शन पाहायला मिळत आहे, तर तुम्हाला कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशी सूचना पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही माहिती जर तुम्ही व्यवस्थितरित्या भरली असेल तर कन्फर्मवरती क्लिक करायचं आहे. कन्फर्मवरती क्लिक केल्यानंतर जो काही तुम्ही तुमचा मोबाईल नंबर दिलेला असेल त्यावरती तुम्हाला OTP येऊन जाणार आहे. तर मित्रांनो, तो आलेला OTP तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मित्रांनो, हा OTP टाकल्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑर्डर समरी पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, ही ऑर्डर समरी म्हणजेच तुम्हाला टोटल अमाऊंट किती रुपये भरायचे आहे ते तुम्हाला इथे पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपले टू व्हीलर आहे त्यामुळे आपल्याला 531 रुपये भरावे लागणार आहे. तर मित्रांनो, खालती तुम्हाला पे नाव हा ऑप्शन पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, या पे नाव या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. पे नाव या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पेमेंट मेथड इथे पाहायला मिळत आहेत. तर मित्रांनो, इथे तुम्ही credit card, debit card, Amazon Pay, UPI, Google Pay अशा वेगवेगळ्या मेथडने पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, आपल्याकडे इथे गुगल पे अवेलेबल आहे, त्यामुळे आपण गुगल पेने पेमेंट करत आहोत. तर मित्रांनो, पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पेमेंट स्लिप पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, ही पेमेंट स्लिप ज्यावेळेस तुम्ही HSRP number plate बसवण्यासाठी डीलरकडे जाणार आहात त्या दिवशी तुम्हाला ही पेमेंट स्लिप घेऊन जावी लागणार आहे. त्यामुळे या पेमेंट स्लिपचा तुम्ही स्क्रीनशॉट किंवा ही पेमेंट स्लिप तुम्ही सेव्ह करून ठेवा. तर मित्रांनो, जी कोणती तारीख तुम्ही HSRP number plate बसवण्यासाठी निवडली असाल त्या तारखेला तुम्हाला तिथे HSRP number plate बसवण्यासाठी जायचं आहे. तर मित्रांनो, ही HSRP number plate बसवण्यासाठी जाताना तुम्हाला तुमच्यासोबत RC book, ही जी पेमेंट स्लिप आहे ती पेमेंट स्लिप, तसेच ज्या गाडीला तुम्हाला HSRP number plate बसवायची आहे ती गाडी देखील तुम्हाला तिथे डीलरकडे घेऊन जावी लागणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर माहितीशीर व्हिडिओ घेऊन.